का काही बदल आहे का? पण शेतकरी मित्रांनो, आज वातावरण चांगलं आहे, पाऊस येण्याची जास्त शक्यता आहे. पाहू शकता आज हवामान कसं आहे आणि हवामान खात्यानं सुद्धा इशारा दिला आहे की पाऊस पडण्याची शक्यता आहे. चला मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजार भावाची परिस्थिती आहे. शेतकरी मित्रांनो, आपण काल माहिती घेतलीच आहे की बाहेरल्या देशामधून आपल्याला कांद्याला मागणी ही घटलेली आहे, कारण ते कांदा स्वतः देश कांदा पिकवत असल्यामुळे आपल्या भारतीय कांद्याला मागणी ही कमीच राहील असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. चला पाहूयात मित्रांनो बाजारभावाची काय परिस्थिती आहे. नमस्कार राजेंद्र पवार, सोमनाथ खिलारे, रामराम तुम्हाला पण. सध्या हलक्या लहान कांद्याचा निलाव चालू आहे. चांगल्या कांद्या निलाव पाहूयात. 1450 रुपये इथं चालू आहे.
1650, 1650 रुपये.
हा बोला.
1700, 1700 रुपये, 1700 रुपये.
गणेश शिंदे नमस्कार, युवराज खरोटे नमस्कार, सोमनाथ खिलारे. मार्केट किती आहे? आता सुरू झालं आहे, पाहूयात किती जात आहे. आदोरे नमस्कार तुम्हाला पण.
13, 13, 13.5, 14.5, 14.25, 14.25, 14.25.
किती गेलं? 1700 रुपये गेलेला आहे. पाहू शकता कांदा कसा आहे, क्वालिटी कशी आहे. 1525 रुपये 2 नंबर कांदा चालू आहे. किरण चांदगुडे 25 वर कधी जाईल?
हा बोला.
जोपर्यंत निर्यात होणार नाही बांगलादेशला तोपर्यंत होणार नाही. अशोक आव्हाड नमस्कार तुम्हाला पण. प्रतीक जगताप, प्रतीक जगताप, मोहम्मद गौज निलाव दाखवा. ओके. आप्पा शेळके, आवक 85 काहीतरी गाडी आहे, बघितले मी पण ध्यानात नाही आहे. 85 कन्फर्म आहे. 1740 रुपये चालू आहे मित्रांनो, 1740 रुपये गेला आहे कांदा, पाहू शकता. हां बरोबर, राजेश देशमुख 75 आहे. मी पाहिलं होतं पण थोडं गडबडीत ध्यानात राहिलं नाही. 1400 आपले 1740 रुपये गेला आहे कांदा, पाहू शकता. 2 नंबर कांदा 1450 रुपये चालू आहे.
1.75 रुपये, 1.75, 1.75.
बाबासाहेब हावरे, बांगलादेशात आणखीन कांदा निर्यात सुरू झालेला नाही, होईल असंही वाटत नाही, कारण बांगलादेशचा कांदा भरपूर प्रमाणात शिल्लक आहे. तो सध्या देश कांदा पिकवतोय, त्यामुळे आपल्या भारतीय कांद्याला सध्या मागणी नाही आहे. आणि जे मलेशियासारखे जे देश आपला कांदा घेत होते ते सुद्धा सध्या कांदा पिकवायला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे आपल्या कांद्या पुढील काळात सुद्धा मागणी कमीच राहील. कारण मित्रांनो, 2023 मध्ये ज्यावेळेस भारत सरकारने आपली निर्यात बंद केली त्यावेळेस बाकीचे देश जे आयात करत होते ते नाराज झाले आणि त्यांनी उपाययोजना शोधली की आपणच कांदा पिकवण्यास सुरुवात केल्यावर काय होईल. त्यामुळे त्यांनी मागील 2 वर्षापासून कांदा पिकवण्यास सुरुवात केली, त्यामुळे आपल्या भारतीय कांद्याला मागणी कमीच झाली.
Solapur Kanda market. हा बोला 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 जी.
हा साईज माल क्वालिटी.
2000 रुपये का देखो.
काय गेले?
ये माल सामने का 2000 का.
ये 2000 का?
Global trading company, global trading company.
हा कांदा तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, 2000 रुपयाने गेला आहे. कांदा मोठा आहे. विजय शेंडगे गुड मॉर्निंग तुम्हाला पण. गौस निलाव दाखवा. ओके सतीश शेंडगे. विनायक मोपकर नमस्कार तुम्हाला. मोपरकर सतीश शेंडगे नमस्कार. सरकार कर्जमाफीचे आम्ही दाखवते पण भाव कमी करून मतदार लोकांना फुकटात खाऊ घालण्याचा प्रयत्न करते. बरोबर आहे अरविंद गोडसे. जाऊया दुसऱ्या तेवढे रोज लाईव्ह करत जा राजेश देशमुख. सध्या दादा माझं सांगतो, सध्या मार्केट कमी असल्यामुळं मला सुद्धा लाईव्ह दाखवू वाटत नाहीये. जे आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण लाईव्ह दाखवण्यासाठी मार्केट चांगला असेल तर दाखवू असं वाटतं, नाहीतर मार्केट कमी असलं दाखवू वाटत नाहीये. ज्यावेळेस मार्केट वाढेल त्यावेळेस दररोज मी असेल मार्केटमध्ये.
हो दादा इथे सरका जरा मामा, तुम्ही मागा सरका भाऊ.
आलो आलो.
तुमचा नंबर सांगा.
7709 52 9317.
7709 52 9317. निलाव झाल्यावर जाऊ नका, निलाव झाल्यावर जाऊ नका.
दररोज दररोज दाखवतो.
तुम्ही चुकीचं नाव सांगितलं काल.
काल
चौधरी नाही, गांधी आहे.
काल नव्हतं, मी गांधीच आहे. गांधी
गांधीने चौधरी म्हणला तुम्ही.
मग ते माझा मित्र होता, मला माहिती नाही. 1000, हो 1000, 1000.
आदोरे बरोबर आहे, 75 गाडी आवक आहे. मोहम्मद घेऊ ओके बरोबर. पाहूया मित्रांनो, इथं मोठं पुढं मोठा कांदा आहे, पाहूयात का रेट जातो. रामपुरेचा पण पाहूयात. युवराज खरोटे, ओके, खरटोडे सॉरी, थोडं इकडे इकडे पाहण्यात थोडं अक्षर चुकतात बरं का. आणि मग लवर गुड मॉर्निंग सर, तुम्हाला पण नमस्कार, गुड मॉर्निंग.
हाँ एम बी इकबाल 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 ओ इकबाल.
12, 13.
ओ रायगोंडा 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 रायगोंडा.
14 14, 14.25, 14.5, 14.75, 1500, 1500 रुपये, 1500 रुपये.
हा इकबाल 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 इकबाल.
चव्हाण सतीश नमस्कार तुम्हाला पण. 1525 रुपये चालू आहे. खलिफाचा दाखवतो, गणेश दुबे दाखवतो खलिफा यांचा पाहूयात. संजय पाटील यांच्याकडे आवक कमी असल्यामुळे लवकर झाला त्यांचा निलाव.
15.5, 15.5 रुपये देऊ का? 15.5, 15.5, 15.5 देऊ, 15.5,
1550 रुपये गेला आहे कांदा, पाहू शकता. मित्रांनो, पाहूयात आणखीन पुढे मोठा कांदा आहे, त्याचा निलाव काय रेट जातो. आज हायेस्ट मार्केट आणखीन समजलेलं नाही. पुंडलिक चव्हाण नमस्कार तुम्हाला पण. मोहम्मद गाऊज निलाव दाखवा. मोहम्मद गाऊज माहिती नाहीत बरं का दादा, सॉरी बरं का. सतीश शेंडगे, संजय पाटील यांचा निलाव झालेला आहे. त्यांच्याकडे आवक आज कमी होती, त्यामुळे निलाव हा लवकर झालेला आहे. कांदा मार्केट सध्या तरी वाढायचे चान्स वाटत नाही. विजय शेंडगे हो, थोडं चान्स कमीच आहे. नाफेड कांदा घेत आहे का आणि किती रुपये घेत आहे दादा? नाफेडचा बाजारभाव जर पाहिला तर जुलैच्या सुरुवातीला 18-19 रुपये होता. त्यानंतर बाजारभाव कमी झाले.
संपूर्ण मार्केटमध्ये, त्यामुळे त्यांनी सुद्धा बाजारभाव कमी केला. 13 ते 14 रुपये त्यांची सध्या खरेदी आहे. NM खलिफाचा निलाव दाखवतो. ओके गणेश दुबे दाखवतो थोडा थोडा वेळ. अनिल आज ऑनलाईन नाहीत आज ते. आज भाव चालू आहे काय पाहूयात. दिगंबर चाळक आतापर्यंत एक वकल फक्त 2000 रुपये गेलेलं पाहायला मिळाले आपल्याला. म्हणजे त्याच्या आतमध्येच आहे. 1700 1750 रुपयांनी जास्त पाहायला मिळाले आहेत. जाऊयात दुसऱ्या आडतीवाल्याकडे.
चलो इधर, चलो चलो, हाँ, चलो इधर, चलो इधर, चलो इधर.
रामपूर यांचं चालू झालं नाही, पण बागवान यांचं पाहूयात. ART traders यांचा निलाव पाहूयात. प्रतीक जगताप, 75 गाडी आहे. ओके, बरोबर. सुनील ट्रेडिंग. सतीश शेंडगे पैलवान यांचा निलाव दाखवू शकत नाही, त्यांचा निलाव लांब असतो. पाहूयात बागवान यांच्याकडे पुढे हा मोठा कांदा आहे, काय रेट जातो, कधीपासून कांद्याचे भाव वाढतील? दिगंबर चाळक सांगू शकत नाही दादा. जोपर्यंत आपल्या कांद्याला मागणी वाढणार नाही तोपर्यंत कांदा बाजार भाव वाढण्याची शक्यता कमी आहे. म्हणजे शेंडगे.
700 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये.
पाहूयात हा मोठा कांदा काय रेट जातो.
11.5, 1200 रुपये. 17, 1800 रुपये, 1850 रुपये, 1900 रुपये, 1950 रुपये, 1950 रुपये.
Bumper bumper bumper.
शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी पाहत आहेत, पण लाईक आज बहुत खूपच कमी आहेत. 100 लाईक पूर्ण करा.
कसं कसं 19.5 थांबले. काय करू दे?
बराबर करा, बराबर.
नाश्ते का निघतच की काय?
दिगंबर चाळक निर्यात सध्या बंद आहे.
हां, तसं काल सांग.
मग मी माझ्या पद्धतीने केलं असेल ते.
कांदा मोठा आहे, पाहूयात काय रेट जातोय.
काय कुठलं तर सांगा, काय
कुठलं तरी सांगा, म्हणजे चेक मला मला गरज आहे म्हणून काल मी फोन करून सांगितलं तुम्हाला.
1950 रुपये, 1950 रुपये, 1950 रुपये, 1950 रुपये, 1950 रुपये, 1950 रुपये, एकच.
आदोरे होता पाऊस चालू मगाशी थोड्या वेळापूर्वी,
1950 रुपये.
आता सध्या बंद झाला, पण आज पाऊस येण्याची शक्यता जास्तच आहे.
2000 रुपये, 2000 रुपये.
अविनाश बोरकर.
रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये.
हा किती गोण्या सांगतो, 2000 रुपये गेलेला कांदा. 15, 16 हो किती आहेत पाहिलं का? 15 गोण्याचं वक्कल आहे, 2000 रुपये गेलेला. पाहूयात दुसरा हा 2 नंबर कांदा आहे, काय रेट जातोय.
देखो पाटील.
विजय शेंडगे बरोबर. श्रीगोंदा इथे पाऊस चालू आहे. धाराशिव 1650 रुपये चालू आहे. संतोष खटकर तुम्हाला पण. शरद मोरे नमस्कार.
16.5, 16.5, 16.5 रुपये, 16.5 किलो झाले, 16.5, 16.5.
सचिन दुधे, आडतदाराचं नाव ERT Bagwan म्हणतात, पूर्ण नाव माहिती नाही. हो.
16.5.
कोणतं बागवान आहे?
16.5.
ERT.
ERT सांगतो, पण पूर्ण नाव सांगा.
ERT राजे करा, ERT Raje.
ERT Raje, okay. Revan Bobde नमस्कार तुम्हाला पण. ERT बरोबर, विजय शेंडगे ERT. आवाज येतोय ना आदोरे? ओके. भगवान बागवान, ओके ओके, ART. शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्या भारतीय कांद्याला मागणी खूपच कमी झाली आहे, कारण 2023मध्ये ज्यावेळेस निर्यात बंदी केली त्यावेळेस देशाने सुद्धा ओळखलं की भारत चालूला कधी कांदा निर्यात जे आहे ते बंद करेल सांगतात ना, त्यासाठी त्यांनी उपाय शोधला, आपल्या देशातच कांदा त्यांनी पिकवण्यास सुरुवात केला. त्यामुळे आपल्या भारतीय कांद्याला सध्या मागणी नाही आहे. महेश भराडे रामराम तुम्हाला पण. युवराज रोटोडे, रामपुरीचा निलाव दाखव. रामपूर यांचा निलाव चालू झालेला नाही, रामपूर इथं थांबलेले आहेत, पाहू शकता. पाहूयात रामपूर यांचा पण निलाव आपण 2 मिनिटात. आणि सरकारला काय देणं घेणं नाही, खाणाऱ्याशी देणं घेणं आहे, त्यांना मतदान करतात, बाद झालं.
12, 12.5, 13, 13.5, 13.5, 13.75, 14, 14.5, 14.5, 1500 रुपये.
सचिन दुधे, माहिती नाही सनील ट्रेडिंग कुठे आहेत सांगाल का थोडं? त्यांचे पूर्ण नाव सांगा, आपण त्यांच्याकडे जाऊयात, प्रयत्न करूयात. ब्रह्मदेव जायभावे, सरासरी बाजारभाव काय आहेत?
1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये,
भटरेपट्टी हायस्ट 2000 रुपये आहे. सरासरी बाजारभाव जर पाहिले तर 1600-1700 रुपयेपर्यंत जास्त वकल गेले आहेत.
14, 14.5, 14.5, 14.5 रुपये, 500, 550, 600 रुपये, 600 रुपये, 650, 700 रुपये, 750,
1450 रुपये गेला, पाहू शकता.
और 200, 300, 400,
रामपूर यांचा चालू झालेला नाही आणखीन. शेतकरी मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट पाहिलं तर 2000 रुपयाच्या वरती मार्केट नाही आणि सरासरी बाजारभाव जर पाहिले तर 1600-1700 रुपयाच्या वरती मार्केट नाही. मागील आठवड्यात चांगला बाजारभाव मिळत होता, पण पुन्हा बाजारभाव हे कमी झालेले आहेत. रामपूर यांचा निलाव सुरू झाल्यावर दाखवूयात आपण. सोलापूरमध्ये पाऊस आहे का? संजय मडके आणखीन सुरू झालेला नाही, सकाळी होता थोडा पण बंद झालेला आहे सध्या. NM खलिफा चालू झाला काय? नाही आणखीन खलिफा यांचा चालू व्हायचा आहे, थोडा उशिरा असतो खलिफा यांचा. अजय ढवळे नोबेल, पूर्ण नाव सांगत चला, आपण त्यांचा दाखवण्याचा नक्की प्रयत्न करूयात. रामपूर यांचा चालू झालाय. MM बागवानचा उशिरा असतो निलाव, आणखीन सुरू झालेला नाही. MM बागवान पाहिजेत का तुम्हाला? काय आहेत MM Bagwan? Sudhakar Shinde, highest market काय गेला आज? 2000च्या आत आहे की वरती? 2000च्या आतच आहे. 2000 रुपये दोन वक्कल फक्त गेलेले पाहायला मिळाले आणि जास्त वक्कल 1600-1700 रुपयेपर्यंत, जास्तीत जास्त 1750 रुपयेपर्यंत गेलेले पाहायला मिळाले. आवक 75 गाडी आहे. महेश दिवेकर दादा, बाजार वाढतील का? अविनाश टकले सांगू शकत नाही दादा. आधोरे बरोबर आहे तुमचं. सरकारला काय देणं घेणं नाही, गोणीत घालून आणा, अगर त्यांना कचऱ्यात टाकून द्या तरी त्यांना काय कळत नाहीये. सुधाकर शिंदे, रामपूर यांचा निळा दाखवतोय.
ये बोलो, ये बोलो, ये बोलो.
1200 रुपये, 12.5, 1350. बोलो, 13 जाते का 13? बोलो, 13 जाते का 13? बोलो, 1300 रुपये.
शेतकरी मित्रांनो, 100 लाईक पूर्ण करा.
1300, 1300 रुपये. अब
आणि पाहूयात पुढे मोठ्या कांद्याचा निलाव.
1100.
माणिकराव कोकाटे राजीनामा जाहीर केला पाहिजे, केला पाहिजे प्रतीक जगताप, कारण त्यांना ओसाडगावची पाटीलकी दिली आहे, त्यामुळे ते सध्या रमी खेळून पैसे कमवत आहेत माणिकराव कोकाटे. कारण त्यांना सध्या ओसाडगावची पाटीलकी मिळाल्यामुळे त्यांना काही मिळत नाही, त्यामुळे ते रमी खेळून विधानसभेमध्ये पैसे कमवत होते. गणेश तांबारे बरोबर, खूप छान माहिती देत आहे. ओके, खूप खूप धन्यवाद तुम्हाला पण दादा. फक्त आपल्याला थोडे लाईक कमी आहेत, 100 लाईक पूर्ण करा. आजपर्यंत कृषी मंत्री ह्या शेतकऱ्यासाठी योग्य भेटलाच नाही. जर भेटला असता तर शेतकऱ्यांचं कल्याण झालं असतं. मित्रांनो, आपलं उत्पन्न वाढलं, दुप्पट झालं, पण त्याचा बाजारभाव जो आहे तो कमी होत गेला. मित्रांनो, माझं सांगतो तुम्हाला, मी 2007मध्ये 1400 रुपयाने कांदा विकला होता, तोही आज बाजारभाव 1400 ते 1500 रुपये मिळतोय. हे आपली शेतकऱ्याची परिस्थिती आहे, कारण आपलं उत्पन्न दुप्पट केलं आपण, पण खर्च हा तिप्पट झाला. असं वाटत नाही का तुम्हाला? कांदा बाजारभाव टिकेल का नाही? हा राहू शकतो, याच्या वरती वाढण्याची थोडी शक्यता कमीच वाटते. बाळकृष्ण कोल्हे, 3000 कधी होईल? सॉरी दादा, व्हायला थोडा नेटवर्क प्रॉब्लेम येतोय वाटतं, आवाज येत. खलीफा यांच्याकडे जाऊयात आपण आता. आवाज येत नाही अदोरे, आता येतोय का? सचिन दुधे येतोय, ओके. थोडं नेटवर्क प्रॉब्लेम जातो, येतोय अचानक, त्यामुळे थांबतो नेटवर्क, त्यामुळे व्हिडिओ सुद्धा थांबतो.
बोलो, 1300, 13, साढ़े
3000 कांदा 20-29 होईल.
14, 14.5, 15, 1500.
व्हायला हवाय दादा, पण होत नाही. जायभावे.
बोलो, 1500, 1500.
आजम निलाव दाखवा. म्हणजे आजर बागवान, आजरबाई बोलायचं आहे तुम्हाला. आजरबाई यांचा निलाव आणखीन सुरू झालेला नाही.
आप लो जी, बोलो. 1000, 11, 11.5, 12, 12, बोलो, 12.
युवराज मादिवाल, ओके ओके, काय केला तुम्ही? ओके ओके, ते 2000 गेलेले वक्कल डिस्काउंट देऊन काढलेले आहेत, ते पण शेतकऱ्यांना सांगा, कारण 2000 गेला म्हणून शेतकरी उद्या दुसऱ्या दिवशी येऊन माझा कसं काय कांदा कमी गेला अशी गैरसमज होत आहे. एक मिनिट, तुम्हाला त्या कांद्याजवळ आहे, कांदा दाखवतो, कांद्याची क्वालिटी पहा, त्यानंतर तुम्ही सांगा हा 2000 रुपये कांदा जाऊ शकत नाही का? जर तुमचा हा क्वालिटीचा कांदा असेल तर 2000 रुपये जाऊ शकतो.
महेश घोडके, निर्यात कधी सुरू होईल? दादा, जो आपण ज्या देशाला कांदा निर्यात करत होतो त्याच देशाने सध्या, सॉरी सर, कांदा पिकवायला सुरुवात केल्यामुळे आपल्या कांद्याला मागणी ही नाही आहे. पण बांगलादेशमध्ये सध्या कांदा भरपूर स्टॉक आहे, त्यामुळे आपल्या कांद्याला सध्या मागणी कमीच आहे. सरदार हुसेन यांचा निलाव दाखवूयात अधोरे. सरदार यांचा निलाव थोडा उशिराच असतो. खलिफा यांचा आणखी सुरू झालेला नाही. मोदी ब्रिटनला गेले आहेत कांदा घेऊन. जर त्यांना काळजी असली असती तर 2023मध्ये निर्यात बंदी केली नसती मोदी यांनी. छवा सतीश बाबू, हाय ब्रो, तुम्हाला पण हाय, नमस्कार. बरोबर आदोरे. खलेपा यांचा का निलाव आणखी सुरू व्हायचा आहे. त्यांच्याकडे कांदा आवक भरपूर आहे. पाहू शकता कांदा कसा आहे. 2000 रुपयेपर्यंत जाऊ शकतो हा कांदा. आणि सध्या त्यांच्याकडे ही आवक भरपूर आहे. चेन्नईला प्रिया ट्रेडर्स यांच्याकडे काय गेलं पाहिलं मी, 1100 रुपये म्हणजेच कमी झालेला आहे. काल 1100 रुपये 50 किलो गेला होता, म्हणजे 2200 रुपये, पण आज आणखीन कमी झालेला आहे. योगराज मादिवळ आज तिथं सुद्धा 100 रुपयाने कमी झालेला आहे. How many vehicles bro? Okay Chhava Satish Babu, थोडं मराठी बोललं असतं तर कळलं असतं, इंग्लिश थोडं कळत नाही आहे. ह्या बागवान यांचा चालू झालेला निलाव पाहूयात त्यांचा पण. महेश गोडके, सांगितलं ना तुम्हाला, आपलं उत्पादन दुप्पट झालं, पण त्याला बाजारभाव जे आहे ते निम्म्यावरती आला आणि आपलं खर्च जे आहे ते तिप्पट झाला. त्यामुळे शेतकरी त्यामध्येच गरबडला. जो निवडणुकीमध्ये उभारून एक वेळेस चालायचा होतो तो पुन्हा आपल्याकडे मतदान मागण्यासाठी येताना फोर व्हीलर गाडी घेऊन येतो. मग आपण शेतकरी तिथंच थांबलो, आपण उत्पादन घेत आणि आपली शोकांतिका हीच राहिली की आपण शेती करत राहिलो आणि आपल्याला सरकारने आणि खाणाऱ्याने लुटत राहिले. इन इंग्लिश बोलो ब्रो. छावा सतीश बाबू, आपले सर्व शेतकरी महाराष्ट्रातील आहेत, मराठी बोलतात, त्यांच्यासाठी मराठी सांगावं लागेल. इंग्लिशमध्ये सांगितल्यानंतर मला सुद्धा वेगळं शब्द वापरतील. प्रतीक या आडीदाराचं नाव खरीप आहे.
हे खूप जुने आडतदार आहेत, याला छोटू छोटू खलिफा म्हणतात.
1300 रुपये, 1300 रुपये, 1325 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 1375, 1375, 1375.
1375 रुपयाने गुलटी गेली आहे. हा पाहूयात का रेट जातो.
14.5, 15, 15.
हा बरोबर, गणेश दुबे बारका खलीफा आहे.
15.5.
यांची ओळख आणि नावच आहे वाटतं.
1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये.
शेतकरी मित्रांनो, फक्त आपल्याला 15 लाईक कमी आहेत.
1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये.
I don't know Marathi language bro, Hindi में बोलू.
1600 रुपये, 16, 16.25, 16.5, 16.5, 16.5.
शेतकरी मित्रांनो, फक्त आपल्याला 15 लाईक कमी आहेत. लाईक पूर्ण करा 100.
16.5, 17.5.
थोडं लेट उशीर दाखवते थोडं.
1700 रुपये.
चला सर, ठीक आहे.
आइए बोलो जी, आइए बोलो, 11, 12, 13, 14, 14.5.
अविनाश टकले
1500 रुपये, 1500 रुपये.
आला होता गेल्या आठवड्यामध्ये, पण ह्या आठवड्यामध्ये थोडा दिसत नाहीये. कर्नाटकचा नवीन कांदा, कर्नाटकचा नवीन कांदा सध्या बाहेर जातोय, तो म्हणजे बेंगलोर, पुन्हा विजापूर या ठिकाणीच त्यांच्या बाजारपेठेमध्ये जातोय. त्यामुळे सोलापूरला कमी येतोय, कारण इकडं मार्केट थोडं डाऊन आहे आणि तिकडलंही मार्केट त्यांनी पाळलेलं आहे कर्नाटकच्या कांद्याने.
15.5, 15.5.
अदोरे नाही. ओके.
15.5, 15.5.
1550 रुपयांनी चालू आहे. कांदा मीडियम आहे.
15.5, 15.5, 15.5, 15.5.
ओके शेतकरी मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट पाहिलं 2000 रुपयेपर्यंत फक्त दोन वक्कल गेलेले आहेत. त्याची क्वालिटी चांगली होती आणि मोठा होता.
15.25 घंटे किती?
आणि मित्रांनो, सरासरी बाजारभाव जर पाहिले तर 1600-1700 रुपयेपर्यंत जास्त वकल गेले आहे, ते पण उन्हाळा कांद्याचे. आणि जे हलके कांदा आहे ते 1000-1100 रुपयेपर्यंत जात आहे, ज्याची पत्ती गेलेली आहे.
1600 रुपये, 1600 रुपये.
पण शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकऱ्यांचे कैवारी म्हटलं तर एकही सध्या व्यक्ती होते, ते म्हणजे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी शेतकऱ्यांची शोकांतिका मांडलेला आपण व्हिडिओ अपलोड केला आहे, ते तुम्ही पाहू शकता. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या डोळ्यात सुद्धा पाणी आल्याशिवाय राहणार नाही, कारण खरी काय परिस्थिती आहे, सरकारने का शेतकऱ्यांना रडवलं जातं आहे याविषयी त्यांनी मागणी केली होती शिवराज सिंग चौहान आणि नरेंद्र मोदी यांच्याकडे, पण त्यांना कंटाळून त्यांनी राजीनामा दिला. ओके शेतकरी मित्रांनो, भेटूयात उद्या नवीन माहितीसह. लाईव्ह आल्याबद्दल आणि पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
1600.